त्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. आपण अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं पूजन आणि दीप प्रज्वलन आदरणीय शेठना मी या ठिकाणी विनंती करतो ते आपण करावं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जत तालुक्यातून अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांना मी विनंती करतोय की आपण मंचावरती यायचा. सन्मान्य सुनीलजी पवार, जिल्हा परिषद सदस्य जत, मस्के, सन्माननीय अण्णासाहेब भिसे नगरसेवक जत, मोरे नगरसेवक आणि माऊली हळवणकर. आपणा सर्वांना माझी विनंती आहे.
या ठिकाणी.
झोपडी अशी आग ज्वलंत नाही. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालते मी. अडथळ्यांना भिवून अडखळणे हे माझ्या पावलांना पसंत नाही. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. एकच लक्षात ठेवा, कामाचा माणूस जीवाचा सखा. माझा त्यावर एकदा तरी मरून पहा. जीवाला जीव देईल तो तुमच्या त्याचा हात धरून पहा. गोपीशेठ नाव एकदा तरी तुमच्या काळजावर कोरून पहा. गोपीशेठ आजवरचा संघर्ष तुम्ही कधीतरी जाणून घ्या. रोज मरतो समाजासाठी तो, एकदा तुम्ही जाणून घ्या. गोपीशेठ होणं सोपं नाही. अहो.
होणं सोपं नाही, त्यासाठी अहोरात्र खपावं लागतं, त्यासाठी अहोरात्र खपावंसं वाटतं की सदाशिवाच्या शूला परितो असा परजला, वादळ पिऊनी तो जलधे सम असा गरजला. कारण या सर्व मायबाप जनतेचे शुभ आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. एवढं बोलून मी त्यांना त्यांच्या यशस्वी गगनभेदी वाटचालीसाठी व आटपाडी तालुक्याचं नाव महाराष्ट्रभर गाजवण्यासाठी खूप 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 शुभेच्छा देते आणि थांबते. एकच छंद,
गोपीचंद.
एकच छंद,
धन्यवाद.
एकच छंद.
मला एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. शेठ, तिनं तुमची जतची आटपाडीची विधानसभा गाजवली, पण आता वेळ आपल्याकडे कमी आहे. मी विनंती करतोय, यानंतर आटपाडी शहराचे नेते, माजी ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य चंद्रकांतजी दोंडे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. मी विनंती करतो सन्माननीय चंद्रकांतजी दोंडे यांना की आपण आपलं मनोगत एकदा जोर.
जोरदार टाळी झाली पाहिजे.
अगदी थोडक्यात सर, आपण अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करावा अशी आपणास विनंती करतो.
आज खऱ्या अर्थानं आटपाडी तालुक्यासाठी आनंदाचा क्षण आहे. आज आपण गोपीचंद पडळकर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण गोपी सैनिक आणि भाजप सैनिक आपण एकत्र जमलेलो आहोत. आज मला या स्टेजवरून गोपीचंद पडळकर साहेबांना एक सूचना करण्याची इच्छा झालेली आहे. साहेब, ज्या पद्धतीनं आपण जत विधानसभा लढवण्यापूर्वी जो विकासाचा जो डोंगर